राम जय राम राम श्री राम.
नमस्कार, मी निखिल कवीश्वर, सचिव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचा उद्या जो जीर्णोद्धाराचा आणि मंदिराच्या याचा कार्यक्रम होणार आहे, त्या निमित्तानं हिंदू समिती लोणावळा शहर व ग्रामीण तसेच विविध समाजांच्या वतीनं लोणावळा शहरामध्ये श्रीराम मंदिर भांगरवाडी ते श्रीराम मंदिर गवळीवाडा अशी आज भव्य रॅलीचं आयोजन संध्याकाळी 4 वाजता केलेलं आहे. त्याचा समारोप गवळीवाड्यातील श्रीराम मंदिरामध्ये होणार आहे. आम्हीसुद्धा गवळीवाडा ग्रामस्थांच्या वतीनं आमचा जो पारंपरिक ढोल लेझिमचा जो खेळ आहे तो पारंपरिक वेशामध्ये आम्ही कुमार रिसॉर्टपासून गवळीवाड्यापर्यंत ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करणार आहोत. अतिशय भव्य आणि सुंदर अशी रॅली आहे. समाजातील, लोणावळा शहरातील सर्वच समाजातील सर्व व्यक्तींनी याच्यामध्ये पारंपरिक पद्धतीनं गणवेश वेशभूषा करून या रॅलीमध्ये सहभाग घेतलेला आहे. अतिशय उत्साहाचं वातावरण लोणावळा शहरामध्ये आहे आणि त्याच संदर्भामध्ये सगळ्यांना घेऊन आपण हा उत्सव उद्याचा साजरा करत आहोत. आपणही सगळ्यांनी या रॅलीमध्ये यावं अशी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. श्रीरामाचा जयघोष करण्यासाठी या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आपण संध्याकाळी महाआरतीचंही आयोजन गवळीवाडा ग्रामस्थांच्या वतीनं मंदिरामध्ये करण्यात आलेलं आहे. त्याचाही आपण आणि प्रसादाचं वाटप आपण ठेवलेलं आहे, तर त्याचाही आपण सगळ्यांनी उपभोग घ्यावा अशी आपल्या सगळ्यांना विनंती.
राम जय राम राम श्री राम.